चला, सोप्या आणि सरळ पद्धतीत सांगतो. याच्यात दोन पद्धतीने विचारल्या जातात, तसे तीन विचारल्या जाते. कसं? जिथं चिन्ह वापरलं जात नाही, डायरेक्ट गुणाकाराचा संबंध असतो, ते वेगळं. ते मला उद्या कमेंट्स मध्ये तुम्ही सांगायचं, आलं लक्षात? पण हे दोन्ही समजून घ्यायचं. एखाद्या वेळेस अधिक पण येतं आणि एखाद्या वेळेस प्लस पण येतं, म्हणजे मायनस पण येतं. मग हे प्रश्न सोडवताना घ्यायची काळजी पहा. 6 वर्गमुळात 6 अधिक वर्गमुळात 6 अधिक वर्गमुळात 6 अधिक वर्गमुळात 6 अधिक टिंब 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 इन्फिनिटिव्ह. हा, डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट जायचं घरी आणि सोडून आणायचा. समजून घे दाद्या, फक्त 6 काढायची. की काय काढायची बाहेर? 6 काढायची आणि 6ची अशी फोड करायची की तिचा गुणाकार हा 6 आला पाहिजे. म्हणजे 3, 3 दोन्ही 6. आता जर गणितामध्ये प्लस चिन्ह असेल तर प्लस चिन्ह म्हणला तर मोठी संख्या हा उत्तर असणार आहे. आणि त्याच्यानंतर हा दुसरा प्रश्न, जिथं वजा वजा चिन्ह दिसलं, डायरेक्ट काढायचे बाहेर 6, याची फोड आली 3 आणि 2. जिथं वजा चिन्ह आहे त्या संख्येचं उत्तर लहान संख्या असते. एवढं ध्यानात घ्या. लाईक करा, कमेंट्स करा आणि मित्रापर्यंत शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.